रामराजे निंबाळकर यांचं मात्र आता ठरलेलं आहे, कारण चौदा तारखेला ते तुतारी हाती घेणार आहे. चौदा तारखेला शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. रामराजे निंबाळकर हे चौदा तारखेला शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती मिळतेय. त्यांचं आता ठरलेलं आहे आणि त्यामुळे ते तुतारी हाती घेणार असल्याची माहिती मिळते. अधिकची अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. सुनील, आपण बघतोय शरद पवार यांच्या पक्षात मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होत आहे, सविस्तर माहिती.
निश्चितच, कारण की सभापती म्हणून रामराजे निंबाळकर यांनी काम केलेलं आहे आणि ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये फूट पडली त्यावेळेस ते अजित पवार यांच्याबरोबर गेले होते, पण त्यांच्याकडे जी त्यांच्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण न झाल्यामुळे आता ते शरद पवार यांच्या गटात प्रवेश करणार आहेत. आणि त्याचबरोबर अजितदादा गटाचे जे विद्यमान आमदार आहेत दीपक चव्हाण ते सुद्धा अजितदादा गटामध्ये येणार जे होते ते आता शरद पवार गटात येणार आहेत. त्यामुळे कुठेतरी अजित पवार यांच्या गटातून आता जशी निवडणूक जवळ येते तशी शरद पवार यांच्या गटामध्ये जास्तीत जास्त इन्कमिंग जी आहे ती सुरू झाल्याची आपल्याला पाहायला मिळते.
निश्चितच धन्यवाद सुनील दिलेल्या सर्व महत्त्वाच्या अपडेटसाठी. रामराजे निंबाळकर यांचं अखेर ठरलेलं आहे, चौदा तारखेला ते तुतारी हाती घेणार असल्याची माहिती आता मिळते. तर आपण पाहू शकतोय मोठ्या प्रमाणात सध्या शरद पवार यांच्या गटात इन्कमिंग होत असल्याचं बघायला मिळतंय आणि त्यामुळे याचा फायदा विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात शरद पवार यांच्या पक्षाला होणार अशी शक्यता आहे. तर या संदर्भात अजित पवार यांचे आमदार रामराजे निंबाळकर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असे संकेत त्यांनी दिलेले होते. शरद पवार नेमकं काय म्हणाले होते आपण बघूया.
चित्र बदलते. आज हाच कार्यक्रम झाला, निघायच्या वेळेला आणखी कुठून तरी फोन आला आणि त्यांनी हट्ट केला की इंदापूरला चालला आहे, चौदा तारखेला आमच्याकडे आलंच पाहिजे. काय कार्यक्रम आहे म्हणजे इंदापूरला तोच आमच्याकडं, म्हणजे कुठं ते म्हणजे फलटणला. समजलं का? की आता याच्यानंतर फलटण, फलटण झाल्याच्या नंतर जवळपास एक महिन्याचे सगळे दिवस रूप झाले.
तर आता हे शरद पवार यांचं मिशन फलटण आपण बघितलं, मात्र रामराजे निंबाळकर यांचं अखेर ठरलेलं आहे, चौदा तारखेला ते तुतारी हाती घेणार आहे. चौदा तारखेला शरद पवार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे आणि साम टीव्हीच्या बातमीवरती हा शिक्कामोर्तब झाला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. ही मोठी बातमी आपण बघतोय. सविस्तर अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. सुनील, आपण बघतोय आता रामराजे निंबाळकर यांचं तर ठरलेलंच आहे, मात्र फलटणचे आमदार दीपक चव्हाण देखील तुतारी हाती घेणार असं कळतंय. सविस्तर अपडेट या संदर्भात काय?
निश्चितच आपण बघतोय की कारण की तुतारी जो चिन्ह आहे ते आता घेताना दिसत आहेत अजित पवार गटाचे आमदार. हे दीपक चव्हाण यांची उमेदवारी स्वतः अजित पवार यांनी जाहीर केली होती आणि त्यानंतर त्यांनी हा तुतारी हातात घेण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे अजित पवार यांना पुन्हा एकदा त्या फलटणमध्ये नवीन उमेदवार जो आहे तो शोधावा लागणार आहे आणि हे आगामी काळामध्ये हर्षवर्धन पाटील असतील, त्याचबरोबर रामराजे निंबाळकर असतील आणि दीपक चव्हाण अशा पद्धतीने हळूहळू अनेक आमदार जे आहेत ते विद्यमान आमदार अजित पवार यांचे संपर्कात असल्याची माहिती राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून दिली जाते. त्यामुळे आगामी काळामध्ये अजून काही पक्षप्रवेश होतील अशा पद्धतीचा दावा शरद पवार यांनी केला होता, त्या पद्धतीने पक्षप्रवेश होताना दिसत आहेत.
निश्चितच धन्यवाद सुनील दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. ही मोठी बातमी आहे आणि साम टीव्हीच्या बातमीवरती शिक्कामोर्तब झालेला आहे. फलटणचे आमदार दीपक चव्हाण सुद्धा तुतारी हाती घेणार आहे, तर रामराजे निंबाळकर यांचं देखील ठरलेलं आहे चौदा तारखेला ते पक्षप्रवेश करणार आहे आणि या संदर्भात संकेत या आधीच शरद पवार यांनी दिलेले होते. त्यामुळे हा अजित पवार यांना अतिशय मोठा धक्का आहे, कारण अजित पवार यांचे आमदार आता शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार आहेत.